नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागील काही काळामध्ये महाराष्ट्र शासनाने 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांकरिता पीक विमा योजना ही राबविण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मित्रांनो, आता 1 रुपयामध्ये पीक विमा योजना ही शासनातर्फे मागे घेण्यात आलेली असून नवीन पीक विमा योजना या ठिकाणी राबविण्यात येत आहे. या संदर्भामध्ये मित्रांनो, दिनांक 24 जून 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून हा gr प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या gr title आहे सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 करिता राज्यात राबविण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, ही जी योजना आता आहे ही फक्त 1 वर्षाकरता या ठिकाणी राबविण्यात येणार आहे. त्या संदर्भातला हा gr या ठिकाणी शासनाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी खरीप हंगाम 2025चा समावेश या gr अनुषंगाने या ठिकाणी असणार आहे. तसेच रब्बी हंगाम 2025-26चा समावेश या gr अनुषंगाने या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे कदाचित शासनाकडून नवीन बदल करून काही नवीन योजना सुद्धा या ठिकाणी राबविण्यात येऊ शकते. सध्या तरी या ठिकाणी 1 वर्षाकरता हा नवीन आलेला gr या ठिकाणी पीक विमा योजनेकरता लागू असणार आहे. मित्रांनो, जवळपास हा gr 499 पानाचा या ठिकाणी आहे. तर या gr मधल्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहे त्या आपण फक्त या ठिकाणी पाहणार आहोत आणि पुढे यातील ज्या काही इतर महत्त्वाच्या बाबी असणार आहे त्या संदर्भामध्ये सेपरेट व्हिडिओ आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती बनवित राहणार आहोत. तर या ठिकाणी आता या gr मध्ये ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या एक एक करून या ठिकाणी आता आपण पाहूयात. मित्रांनो, आता या ठिकाणी या पीक विमा योजनेअंतर्गत जी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे ती कशा पद्धतीने देण्यात येणार आहे याबाबत या gr मध्ये सर्वप्रथम माहिती पाहूयात. मित्रांनो, या ठिकाणी हा खूप मोठा बदल या ठिकाणी या पीक विमा योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पूर्वी शेतकऱ्याच्या शेती पिकाचे नुकसान झाल्यानंतर आपल्या पिकाच्या झालेल्या नुकसानीबाबत विमा कंपनीकडे क्लेम करत होता आणि त्यानंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पिकाचे नुकसानीचा त्या ठिकाणी अहवाल विमा कंपनीकडे सादर करत होते. मात्र या ठिकाणी मित्रांनो, आता यामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. वैयक्तिक नुकसान भरपाई या ठिकाणी आता शेतकऱ्यांना मिळणार नाही. मित्रांनो, आता नुकसान भरपाई कशा प्रकारे देण्यात येणार आहे तर या ठिकाणी या gr मध्ये याबाबत माहिती पाहूयात. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत निश्चित होणारी नुकसान भरपाई ही शासनाने निर्धारित केलेल्या विमा क्षेत्र घटकातील पीक कापणी प्रयोगावरून उपलब्ध झालेल्या उत्पन्नाच्या सरासरी आकडेवारीवर आधारित असेल. म्हणजेच काय मित्रांनो, या ठिकाणी आता पीक कापणी प्रयोग हा केला जाणार आहे आणि त्या प्रयोगाच्या निष्कर्षाअंती शेतकऱ्यांचे किती नुकसान झालेले आहे ते ठरविले जाणार आहे आणि त्या निष्कर्षानुसारच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे.
मित्रांनो, आता या ठिकाणी पीक निहाय विमा हप्ता हा शेतकऱ्याला किती द्यावा लागणार आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत विमा हप्ता दर हा वास्तवदर्शी दराने आकारण्यात येईल. तथापि खरीप व रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी विमा हप्ता दर कसा असणार आहे ते खाली या ठिकाणी पाहूयात. तर खरीप हंगामासाठी अन्नधान्य व गळीत धान्य पिके याकरिता 2% इतका दर शेतकऱ्याकडून आकारला जाणार आहे. बाकीची जी रक्कम आहे ती शासन या ठिकाणी भरणार आहे. तसेच रब्बी हंगामासाठी या ठिकाणी 1.5% रक्कम ही शेतकऱ्याला भरावी लागणार आहे. म्हणजे आता 1 रुपयामध्ये पीक विमा नसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नगदी पिके यामध्ये कापूस व कांदा याकरिता शेतकऱ्याला 5% रक्कम इतकी भरावी लागणार आहे आणि रब्बी हंगामाकरिता सुद्धा या ठिकाणी 5% इतकी रक्कम भरावी लागणार आहे. हा खूप मोठा बदल या ठिकाणी पीक विमा योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्वी जसं शेतकऱ्यांना पीक विम्याचा हप्ता हा द्यावा लागत होता, त्याचप्रमाणे आता या नवीन पीक विमा योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्याचा हप्ता हा द्यावा लागणार आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा या ठिकाणी आता बंद करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्याकरिता कोणती विमा कंपनी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप महत्त्वाचा बदल म्हणजे फक्त 2 विमा कंपन्या या ठिकाणी या नवीन पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही जिल्ह्यांची यादी पाहू शकता. यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यांकरता या ठिकाणी भारतीय कृषी विमा कंपनी या ठिकाणी आता नेमण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव, लातूर आणि बीड या 3 जिल्ह्याकरता या ठिकाणी ICICI Lombard General Insurance Company या कंपनीची या ठिकाणी पीक विमा योजनेकरता नियुक्ती ही 1 वर्षाकरता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता पीक विमा योजनेचे वेळापत्रक या ठिकाणी पाहूयात. खरीप हंगाम 2025 करिता ऑनलाईन पीक विमा अर्ज शेतकऱ्यांना सादर करण्याची जी अंतिम तारीख असणार आहे ती 31 जुलै 2025 असणार आहे. या तारखेपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा अर्ज हा सादर करावा लागणार आहे. पुढे मित्रांनो, रब्बी हंगामाकरिता सुद्धा ज्या अंतिम तारखा आहेत त्या सुद्धा या ठिकाणी या gr मध्ये आधीच या ठिकाणी दिलेल्या आहेत. मित्रांनो, या gr मध्ये काही परिशिष्ट सुद्धा दिलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे पहिलं परिशिष्ट आहे प्रपत्र 1, हे प्रपत्र 1 कुणासाठी आहे तर प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार शेतकऱ्यांनी सहभागी न होण्याबाबत घोषणापत्र अर्ज. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये सहभागी व्हायचं नाही आणि त्यांनी बँकेकडून पीक कर्ज सुद्धा घेतलेलं आहे त्यांना या ठिकाणी हा अर्ज भरून म्हणजेच हे प्रपत्र 1 भरून आपल्या संबंधित बँकेमध्ये या ठिकाणी जमा करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शेतकरी पावती दिलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत कर्जदार शेतकऱ्यांनी सहभागी न होण्याबाबत घोषणापत्र अर्ज. तर हे सुद्धा संबंधित शेतकऱ्याला जर कधी पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हायचं नसेल अशा वेळी ही पावती सुद्धा या ठिकाणी भरून द्यावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी प्रपत्र 2 दिलेले आहे. यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार शेतकऱ्यांनी योजनेत सहभागी होण्याबाबत घोषणापत्र अर्ज. ज्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि त्यांनी बँकेकडून पीक कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी या प्रपत्र 2 ची प्रिंट काढायची आहे आणि हे प्रपत्र भरून आपल्या संबंधित बँकेच्या शाखेमध्ये जाऊन या ठिकाणी जमा करायचं आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर कधी या योजनेत सहभागी व्हायचं नसेल तर प्रपत्र 1 जे आधी दाखवलं ते तुम्हाला बँकेत भरून द्यायचं आहे आणि जर कधी योजनेत सहभागी व्हायचं असेल तेव्हा सुद्धा या ठिकाणी प्रपत्र 2 या ठिकाणी भरून तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेमध्ये जमा करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शेतकरी पावती या ठिकाणी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत कर्जदार शेतकऱ्यांनी सहभागी होण्याबाबत घोषणापत्र अर्ज. म्हणजे तुम्ही बँकेमध्ये या योजनेमध्ये सहभागी व्हायचं म्हणून प्रपत्र 2 भरून दिलं, अशा वेळी बँकेकडून तुम्हाला ही पोच पावती स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी देण्यात येईल. तर मित्रांनो या gr मध्ये आणखी खूप साऱ्या बाबी आहेत, त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक एक करून सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो तुम्हाला हा gr हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलच्या पोस्टची लिंक या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही हा gr तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतर शेतकऱ्यांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.